Hello everyone, कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण शेवग्याच्या शेंगेची एक छान अशी भाजी आणि त्यासोबत जीरा राईसची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका कुकरमध्ये पाच ते सहा शेवग्याच्या शेंगा शिरा काढून छान कट करून धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. त्यानंतर हे दोन मीडियम साईजचे टोमॅटो ते पण बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर हा एक गाजर आहे तोही बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि ही अर्धे अर्धी वाटी तूरडाळ आहे, ती स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर घालूयात एक ग्लास पाणी. ते छान मिक्स करून घेतलं की मग त्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर हिंग चिमूटभर, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरी. तर हे छान सगळं मिक्स करून कुकरला आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकर होत आहे तोपर्यंत आपण जिरा राईसची तयारी करूयात. तर त्यासाठी मी एका पातेलीमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर असं जिरं, त्यानंतर घालूयात कढीपत्ता आणि त्यानंतर तीन ते चार मिरे घातलेले आहेत. तर ते छान तडतडलं की त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तोही जरा एक दोन मिनिट त्या तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. तर तो तांदूळही आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे सगळा. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तो तांदूळ. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचा आहे जेणेकरून तांदूळ तुटला नाही पाहिजे. आणि छान असं मिक्स करून घेतलं की नंतर त्यामध्ये घालूयात आपण पाणी. तर हे एक वाटी पाणी असेल तर त्या एक वाटी सॉरी एक वाटी तांदूळ असतील तर त्याला दोन ग्लास पाणी हे प्रमाण आहे. तर तुम्ही तुम कितपत तुम्हाला म्हणजे तांदूळ शिजवून घ्यायचा आहे तितपत तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर हा इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे तो चिकट होतो आणि त्याला थोडं पाणी पण लागतं जास्त. तर मी तशा प्रकारे हे नंतरही थोडंफार पाणी घालून छान असं जिरा राईस करून घेतलेला आहे. तर जिरा राईस आपला झालेला आहे. त्यानंतर ही आपलं शेवग्याची शेंग आणि डाळ हेही छान असं शिजून झालेलं आहे. तर आता आपण करूयात फोडणीची तयारी. तर त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पाने, त्यानंतर घालूयात हिंग चिमूटभर, त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे, तो एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर घालूयात भरपूर अशी कोथिंबीर आणि छान असं ते भाजून झाला मसाला की त्यामध्ये आपल्याला डाळ आणि शेवग्याची शेंग शिजवलेलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान अशी त्याला उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी भाजी तयार होते. तर ही भातासोबत किंवा चपाती, पराठा, अगदी भाकरीसोबतही खूप छान लागते. तर त्यानंतर करूयात आपण प्लेटिंग. तर ते मी राईस घेते आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर रेसिपीज कशा वाटल्या तेही नक्की सांगा. तर बघू शकता, खूप छान असा आपला राईस तयार झालेला आहे आणि त्यानंतर ही शेवग्याची शेंग. तर खूप छान असा मेन्यू आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर असं भातावरती डाळ घातली की खूप सुंदर असं टेस्ट येते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. असंच भेटूया आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.